Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
असदिस जातककथा. वाराणसीच्या राजाला दोन पुत्र होते. थोरल्याचे नाम असदृशकुमार आणि धाकट्याचे नाम ब्रह्मदत्तकुमार असे होते. त्यात असदृशकुमार हा बोधिसत्व होता. वयाच्या सोळाव्या वर्षी त्याने तक्षशिलेला जाऊन एका प्रसिद्ध आचार्याच्या हाताखाली तीन वेदांचे आणि अठरा शास्त्रांचे अध्ययन केले आणि तो परत वाराणसीला आला. त्याचा पिता मरतेवेळी असदृशकुमाराला राज्य देऊन ब्रह्मदत्ताला युवराज करावे असे प्रधानमंडळाला सांगून मरण पावला. त्याचे उत्तरकार्य झाल्यावर प्रधानमंडळाने बोधिसत्वाला राज्याभिषेक करण्याची सर्व व्यवस्था केली. परंतु बोधिसत्व म्हणाला, मला राज्यकारभाराचा भार नको आहे. शास्त्राध्ययन आणि धनुर्विद्या यांतच ती आनंद मानित असतो. माझा धाकटा भाऊ सर्व तऱ्हेने राज्यभार वाहण्याला योग्य आहे आणि राजा होण्याची त्याला फार इच्छाही आहे. तेव्हा त्यालाच राज्यपदावर बसवावे अशी मी सर्वांना विनंती करतो. सर्व प्रधानमंडळाने आणि वाराणसीवासी प्रजाजनांनी बोधिसत्वाला राज्यपद स्वीकारण्याविषयी फार आग्रह केला, परंतु त्यांचा इलाज चालला नाही. शेवटी बोधिसत्वाच्या इच्छेप्रमाणे ब्रह्मदत्तालाच त्यांनी अभिषेक केला. ब्रह्मदत्त आपल्या वडील भावाच्या सल्ल्यानेच सर्व राज्यकारभार पाहत असे, पण हळूहळू राज्यपदाच्या धुंदीत तो सांपडला. हांजी हांजी करणाऱ्या लबाड लोकांची त्याच्या भोवती मालिका जमली. आपल्या धन्याला संतुष्ट करण्यासाठी ज्याच्या त्याच्या खोट्या नाट्या चुगल्या करण्याचा धंदा त्यांनी सुरू केला. एकाने तर राजाला असे सांगितले की वडील भाऊ असदृशकुमार राजाला मारून राज्य बळकावण्याचा कट करीत आहे. झाले. ही गोष्ट निघाल्याबरोबर दुसरा म्हणाला, मला या संबंधाने मागेच बातमी लागली होती.
परंतु म्हटले, उगाच महाराजांचे आपल्या वडील बंधूविषयी मन कलुषित का करा, म्हणून चूप राहिलो. त्यावर तिसरा म्हणाला, अहो पण तुमचे हे करणे अगदीच अयोग्य झाले. राजेसाहेब अन्नदाते, त्यांच्या जीवावर जर कोणी उठला मग तो वडील भाऊ किंवा आजा असो, आम्ही त्याच्या कटाची बातमी महाराजांना ताबडतोब दिली पाहिजे. पण तुम्ही इतके दिवस मौन धरून बसला याला काय म्हणावे? अशा रीतीने त्या लुच्चा लोकांनी राजाचे मन बिघडवून टाकले आणि त्यामुळे एके दिवशी राजाने आपल्या भावास पकडून कैद करण्याचा हुकूम दिला. बोधिसत्वाचा एक अत्यंत जिवलग मित्र प्रधानमंडळात होता. त्याने ही बातमी त्याला कळवली. अशा लबाड लोकांच्या हाती लागण्यापेक्षा येथून पलायन केलेले बरे, असा सुविचार करून बोधिसत्व रात्रींच्या रात्री वाराणसीतून पळून गेला. तो दूरच्या एका मांडलिक राजापाशी जाऊन नोकरीस राहिला. त्या राजाने बोधिसत्वाचे धनुर्विद्या कौशल्य पाहून त्याचा फार सन्मान केला आणि त्याला सदोदित आपल्याजवळ ठेवून घेतले. एके दिवशी राजा उद्यानक्रीडेसाठी आपल्या आम्रवनात गेला होता. तेथे आंब्याच्या झाडाच्या अग्रशाखेवर एक आंबा पिकला होता. तो काठीने किंवा दगडाने खाली पाडणे शक्य नव्हते. काकी ते झाड फार उंच होते आणि त्याच्या शाखांतून हा पिकलेला आंबा तेवढा दिसत होता. तेव्हा राजाने सर्व धनुर्ग्राहकांना बाण मारून तो आंबा खाली पाडण्यास सांगितले. परंतु त्यांतील एक जण देखील नीट शरसंधान करून आंबा पाडू शकला नाही. नंतर बोधिसत्वाला हे काम सांगितले. त्याने अचूक बाण मारून आंबा आणि बाण दोन्ही वरच्यावर झेलून धरले. ते आश्चर्य पाहून राजाने बोधिसत्वाचा फार गौरव केला आणि त्यामुळे त्याची कीर्ती देशोन्देशी पसरली. इकडे असदृशकुमार वाराणसी सोडून दुसरीकडे गेला असे जाणून आसपासचे सात लहान लहान राजे एकवटून वाराणसीवर चाल करून आले. वाराणसीत बोधिसत्वासारखा शूर शिपाई आणि दूरदर्शी मुत्सदी नाही. तेव्हा आपण क्षणार्धात ब्रह्मदत्ताला शरण आणू व त्याच्याकडून भरपूर खंडणी घेऊ असे त्यांना वाटले होते. परंतु वाराणसींचा कोट फारच बळकट असल्यामुळे त्यांच्या मनोरथाप्रमाणे एकदम ते शहर जिंकता आले नाही. तेव्हा शहराला वेढा घालून ते तेथेच राहिले. ब्रह्मदत्तावर हे मोठेच संकट कोसळले. आता त्याला वडील बंधूची आठवण झाली. तो आपल्या हांजी हांजी करणाऱ्या नोकरांना म्हणाला, तुम्ही खोटे नाटे सांगून माझ्या वडील बंधूला येथून घालवून दिलेत.
परंतु तो जर येथे असता तर आज आपल्याला या संकटापासून रक्षण केले असते. आता देखील आपण त्याच्याजवळ एक गुप्तेहेर पाठवू. आपल्यावर आलेले संकट त्याला समजले तर माझे अपराध पोटी घालून आपल्या मदतीला तो धावत आल्यावांचून राहणार नाही. त्याचे बंधुप्रेम इतके अलौकिक आहे की माझ्यासारख्या कृतघ्न भावाच्या दुर्वर्तनाने ते मलिन होणार नाही. ब्रह्मदत्ताने गुप्तहेर पाठवून वाराणसीच्या वेढ्याचे वर्तमान कळवल्याबरोबर बोधिसत्व आपल्या धन्याचे काही निवडक योद्धे बरोबर घेऊन वाराणसीला आला. मी असदृशकुमार आपल्या भावाला मदत करण्यासाठी आलो आहे अशा तऱ्हेचा मजकूर लिहून ती पत्रे बाणाला बांधून त्याने शत्रुसेनेच्या मध्यभागी पाडली. बोधिसत्वाचे नाम ऐकल्याबरोबर त्या सात राजांची सेना फार गडबडून गेली आणि जो तो जिकडे वाट सापडेल तिकडे पळू लागला. एका तासाच्या आत वाराणसी शहराचा वेढा उठला व मोठ्या जयजयकाराने बोधिसत्वाने शहरात प्रवेश केला. ब्रह्मदत्ताने पुढे येऊन त्याचे पाय घट्ट धरले आणि केलेल्या अपराधाची क्षमा मागितली. तेव्हा बोधिसत्व म्हणाला, तुझ्या दुष्ट सोबत्यांनी तुझे मन बिघडविले असले तथापि तू माझा भाऊ आहेस आणि म्हणून तुझ्यावरचे माझे प्रेम कधीही कमी झाले नाही. लुच्च्या लोकांच्या तू नादास लागलास हे पाहून मला मात्र फार वाईट वाटले. पण आता तुला वाईट संगतीचे फळ कोणते हे पक्के समजून चुकले आहे व ह्या पुढे तुझ्या हातून पुन्हा अयोग्य गोष्ट होणार नाही अशी मला आशा आहे. ब्रह्मदत्ताने आपल्या वडील भावाला मोठ्या आग्रहाने आपल्याजवळ ठेवून घेतले आणि तेव्हापासून त्याच्या सदुपदेशाबाहेर आजन्म पाऊल टाकले नाही. भवतु सब्ब मंगल. साधू साधू साधू.